महाराष्ट्राच्या दळणवळणाच्या इतिहासात एक महत्त्वाचा टप्पा म्हणजे राज्य परिवहन सेवेची सुरुवात. ही सेवा लोकांच्या प्रवासासाठी स्वस्त, सुरक्षित आणि सोयीस्कर पर्याय म्हणून उभी राहिली. आठ जून एकोणावीसशे अठ्ठेचाळीस रोजी मुंबई ठाणे या मार्गावर पहिली एस टी बस धावली. या बसमध्ये फक्त त्रेचाळीस प्रवासी बसण्याची सोय होती आणि तिकीट फक्त पंचवीस पैसे होते. या छोट्याशा सुरुवातीपासून महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाची उभारणी झाली. आज एस टी महामंडळ लाखो प्रवाशांना दररोज प्रवासाची सुविधा देते. गावोगावी, डोंगरकड्यांतून, ग्रामीण भागातून शहरी भागाशी जोडणारे हे जाळे म्हणजे महाराष्ट्राच्या प्रगतीचे एक महत्त्वाचे साधन ठरले आहे. म्हणूनच आठ जून एकोणावीसशे अठ्ठेचाळीस हा दिवस महाराष्ट्राच्या वाहतूक इतिहासात एक सुवर्ण अक्षरांनी लिहावा असा दिवस मानला जातो.